उरण तालुक्यातील दादरपाडा भागात आठ ऑगस्ट रोजी घराच्या लॉकची डुप्लिकेट चावी लावून घरफोडी करून तेरा लाख एकाहत्तर हजार रुपयांची चोरी करण्यात आलेली होती. या चोरीचा छडा उरण पोलिसांनी लावून दोन आरोपींना जेरबंद करण्यात आलेले आहे. आरोपीकडून चौदा लाख चोपन्न हजार नऊशे अठ्ठावीस रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. सदर पोलीस तपासात नाईक दाम्पत्याला ताब्यात घेतले असून या दाम्पत्यांनी नवी मुंबई, कोल्हापूर आदी ठिकाणी घरफोडी केल्याचे कबूल केले. यांच्या विरोधात तब्बल बावीस गुन्ह्यांची नोंद असून त्यांनी यापूर्वीही तुरुंगवासही भोगलेला आहे. या संपूर्ण कारवाईत D C P Amit Kale, A C P Kishor Gayke यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक हनीफ मुनानी, पोलीस निरीक्षक राहुल कटवानी तसेच गुन्हे प्रकटीकरण पथकातील जवानांनी सहभाग घेतला होता. चोरीमध्ये सक्रिय असलेले दाम्पत्य अटक झाल्याने नागरिकांनी पोलिसांचे अभिनंदन केलेले आहे. रायगड जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष महेंद्र शेठ घरत यांचे विश्वासू सहकारी अजित ठाकूर यांची भेंडखळ ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी बिनविरोध निवड करण्यात आलेली आहे. दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजता मान्यवरांच्या उपस्थितीत अजित ठाकूर यांनी उपसरपंच पदाचा पदभार स्वीकारला. यावेळी जिल्हाध्यक्ष महेंद्र शेठ घरत यांनी त्यांचे अभिनंदन केले व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
आणि एक आमचा एक तरुण आता खंदा असा एक समर्थक नेहमी म्हणजे लंकेश ठाक ठाकूर आणि अजित हे नेहमी सातत्यानं चांगलं काम करत असतात आणि त्यांच्याबरोबर सर्व हे जो कामगार वर्ग इथला आहे त्याच्यामुळं सर्व एकत्र काम करत असतात. तरुणांची चांगली अशी योग्य अशी फळे आहे आणि त्याच्या माध्यमातून आज अजितची निवड झाली, त्याच्याबद्दल मनापासून मी अभिनंदन करतो.
वार्ड क्रमांक चारमध्ये काही साहित्य सामान वाटत असतो नेहमी दरवर्षी. दीपावलीला स्वीट बोला, भांडी बोला, काही ना काही थोडी माझ्या पद्धतीने मदत होईल ती मी त्यांना व करत असतो. असा माझ्या इलेक्शनच्या अगोदर एक असा क किस्सा झालेला का मला एक व्यक्ती बोललेला का तू आता स्वीट वाटतोस, तू इलेक्शनला निवडून आल्यानंतर वाटशील का, तुझा हा स्टंट आहे. तर मी माझा स्टंट नाही, हा माझा शब्द आहे, मला निवडून द्या, तुम्हाला पाच वर्ष मी ह्या गोष्टी देईन. आणि तोच शब्द मी पाळतोय. आणि त्यांना तेवढा पण सांगितलं का तुम्ही पाचशे पंधरा करा, नाही तुम्हाला पुढचे पंधरा वर्ष आधीचा शब्द आहे. मी शून्यातून उभा राहिलेलो माणूस आहे, तुम्हाला सोन्याचा चमचा घेऊन मी वर आलेलो नाही आहे. आणि महेंद्र शेठचा खूप आशीर्वाद माझ्यावर आहेत, माझ्या आईवडिलांचा आशीर्वाद, माझ्या फॅमिलीचा आशीर्वाद सर्वांचे, त्यांच्यामुळे आज मी इथं झालो. आज माझी सर्व फॅमिली बघत नाही, मी फक्त एकच सांग कॉल केला, त्यांना एवढा आनंद झाला. सर्व माझी फॅमिलीतली लोकं आहेत ते बोलतात नाही अजितचं उपसरपंचाला आम्हाला आनंद झाला. मी मी उपसरपंच मानत नाही, मी माझ्या सर्वांना उपसरपंच मानतो.
या पदग्रहण समारंभाप्रसंगी महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस मिलिंद पाडगावकर, उरण तालुका अध्यक्ष विनोद म्हात्रे, अल्पसंख्याक अध्यक्ष अखलाक सिल्लोत्री, रायगड जिल्हा इंटक अध्यक्ष किरीट पाटील, उरण तालुका इंटक अध्यक्ष संजय ठाकूर, ज्येष्ठ काँग्रेस नेते जयवंत पाटील, दीपक ठाकूर, परशुराम भोईर, महाराष्ट्र युवा इंटक उपाध्यक्ष लंकेश ठाकूर, उरण तालुका युवा इंटक अध्यक्ष राजेंद्र भगत, प्रमोद ठाकूर, रमेश ठाकूर, सुरेश ठाकूर, मनीष ठाकूर, साई पाटील, तुळशीदास म्हात्रे, अमोल ठाकूर, वैभव ठाकूर, विशाल कवडे तसेच मोठ्या संख्येने काँग्रेसचे कार्यकर्ते व भेंडखळ ग्रामस्थ उपस्थित होते.
उरण नगरपालिकेच्या हद्दीतील बोरी गावातील अंतर्गत मुख्य रस्त्यांची दुरवस्था झालेली असून जागोजागी पडलेल्या मोठ्या मोठ्या खड्ड्यांमुळे नागरिक त्रस्त झालेले आहेत. बोरी गावातील हे रस्ते अत्यंत वर्दळीचे आहेत. याच मार्गावर दोन शाळा कॉलेजेस असल्याने दररोज शेकडो विद्यार्थी आणि पालक ये जा करतात. रस्त्यावरील खड्ड्यांमुळे लहान मुलांना सायकल चालवणे किंवा पायी चालणे धोकेदायक बनलेले आहे. स्थानिक रहिवाशांनी दिलेल्या माहितीनुसार यापूर्वी अनेक वेळा खड्ड्यांमुळे रिक्षा आणि दुचाकीस्वार तोल जाऊन पडल्याच्या घटना घडलेल्या आहेत. रस्त्याच्या अगदी कडेला एक मोठा विरा आहे. पावसाळ्यात या विरामध्ये पाणी साचून त्याचा अंदाज घेणे अधिक अवघड होते. यामुळे रात्रीच्या वेळी किंवा नवीन वाहन चालकांसाठी हा विरा मोठा धोका निर्माण करत आहे. जर एखादे वाहन खड्ड्यांमुळे नियंत्रण गमावून या विऱ्यामध्ये पडले तर मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. स्थानिक प्रशासनाचे याकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलेला आहे. नागरिकांनी तातडीने या रस्त्यांची दुरुस्ती करण्याची मागणी केलेली आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांचा आणि रहिवाशांचा प्रवास सुरक्षित होईल. उरणचे ज्येष्ठ वकील ॲडव्होकेट पराग दत्तात्रय म्हात्रे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी उरण तालुका बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट विजय पाटील, महिला उपाध्यक्षा सौ जागृती गायकवाड, खजिनदार सौ अर्चना माळी तसेच ज्येष्ठ वकील सौ प्रधान मॅडम यांच्या उपस्थितीत हा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी उरण न्यायालयाचे अनेक अधिवक्ता उपस्थित होते. ॲडव्होकेट पराग म्हात्रे यांच्या सामाजिक कार्यामुळे तळागाळातील नागरिकांनी पराग म्हात्रे यांना शुभेच्छांचा वर्षाव केलेला आहे.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live channel आणि दाबा बेल आयकन.